नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी मायक्रोबॅक्सचा फील्ड प्रतिनिधी गणेश शिंदे, पंढरपूर एरियाहून. तर तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं शेतकरी मित्र गणेश शिंदे या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही यापूर्वी या प्लॉटमधला व्हिडिओ पाहिला असेल आपला. जेव्हा फ्लावरिंगची स्टेज होती तेव्हा आपण यांना फ्रूट किट रिकमेंड केलं होतं. त्यांनी वापरलं होतं, त्यांना रिझल्ट आलता. त्यांनी वेळोवेळी आपलं मायक्रोबॅक्सचे ट्रीटमेंट घेत गेले, म्हणजे निमिटोडसाठी असेल, बाकी P S B K S B असेल किंवा खराब वातावरण sutlex, ट्रायको, सुडू हे प्रोडक्ट वापरत आले. तर आज या प्लॉटला हार्वेस्टिंगला एक कमा माझ्या अंदाजे एक आठवडा कमी, एक आठवडा आठवडा दीड आठवडा ती हार्वेस्टिंग होऊन जाईल. पण आता अं, अवकाळी पावसामुळे असं झाले, तेलकटचं वातावरण भरपूर प्रमाणात झालं आहे. यावेळी आपण ह्यांना sutlex आणि हे Grobax हे प्रोडक्ट रिकमेंड केलं आहे. हे यांना तेलकट असेल, पाकळी कुजवा असेल, नंतर ना कोणतीही बुरशीजन्य जीवाणू, करपाही सगळ्यावर काम.